नुकतीच महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पार पडली असून त्याचा निकाल देखील लागला आहे. या निकालातून राज्यामध्ये महायुती आघाडीचे सरकार आले आहे, तर महाविकास आघाडीचा चांगलाच सुपडा साफ झालेला पाहायला मिळतोय. राज्याच्या निर्मितीपासून एखाद्या आघाडीला इतक्या जागा मिळालेला पहिल्यांदाच पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच विधानसभेच्या निकालानंतर ही निवडणूक अनेक अर्थाने वैशिष्ट्यपूर्ण ठरलेली आहे. त्यात अनेक तरुण उमेदवारांना आमदारकीची संधी मिळणं असेल, तर अनेक ज्येष्ठ उमेदवारांना आमदारकी मिळणं असेल, यात तर अनेक करोडपती उमेदवार देखील आमदार झालेले आहेत, तर अगदी काही ठिकाणी गरीब घरातील उमेदवार देखील आमदार झालेले आहेत. तर अशा अनेक अर्थांनी वैशिष्ट्यपूर्ण हा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. तसंच आज आपण या निवडणुकीचे एक वैशिष्ट्य पाहणार आहोत, ते म्हणजे राज्यात सर्वात वयस्कर आमदार कोण निवडून आले. कारण निवडणुकीच्या निकालानंतर अनेक वयस्कर उमेदवार देखील यंदा आमदार झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी हाताला काठी आली असली तरी सुद्धा अनेकांना आमदारकीचा मोह काही सुटलेला नाहीये, असंच चित्र निकालानंतर समोर येते. या वयात देखील आमदारांना लोकांचे प्रश्न महत्त्वाचे वाटतायत. आता यांना लोकांचे प्रश्न महत्त्वाचे आहेत की सत्तेची खुर्ची, हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. त्यामुळे आज आपण या आमदारांचा लेखाजोखा मांडणार आहोत. ते नेमकं आमदार आहेत तरी कोण, कुठून निवडून येत आहेत, त्यांचा मतदारसंघ कोणता आहे, त्यातच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यात पहिलं नाव येतं ते chagan bhujbal यांचं. chagan bhujbal राज्याचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. शिवसेनेतून राजकारणाची सुरुवात करत आपलं राजकारण त्यांनी सेट केलंय. त्यानंतर काँग्रेस, पुढे शरद पवारांची सोबत आणि आता वयाच्या या टप्प्यात शरद पवारांची साथ सोडत अजितदादांचा हात भुजबळांनी धरला आहे. तर दोन हजार चार ला येवला मतदारसंघातून भुजबळ हे निवडून आले. त्यानंतर त्या सलग पाचही निवडणुकीत याच मतदारसंघातून ते निवडून आले. आजवर येवल्यात त्यांच्यासमोर विरोधकच तयार झालेला नाहीये, अशी परिस्थिती येवला मतदारसंघात आहे. आज भुजबळ यांच्या वयाची सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत, तरीही लोकसेवेचा वसा काही भुजबळांना सोडवला जात नाहीये. त्यामुळे यंदाही भुजबळ हे वयाच्या सत्याहत्तरव्या वर्षी येवला मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत. यापूर्वी भुजबळांनी राज्याच्या अनेक महत्त्वाच्या पदावरती कामं केली आहेत. अगदी राज्याचे उपमुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलं आहे. आता नेमकं भुजबळ कधी थांबतील याचं उत्तर मात्र स्वतः भुजबळ देतील, कारण यावर आपण जास्त बोलून काही उपयोग होणार नाहीये. यानंतरचं नाव येतं ते Dilip Sopal यांचं. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार चोवीस अशा आठ निवडणुकीत Dilip Sopal हे सात वेळा विजयी झाले आहेत. प्रत्येक वेळी पक्ष वेगळा आणि चिन्ह वेगळं हे सोपलांच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य राहिले. सोपलांची राजकारणाची सुरुवात ही शरद पवारांचे शिष्य म्हणून राहिली आहे.
पण शरद पवारांना देखील बऱ्याच वेळेस कात्रजचा घाट सोपलांनी दाखवला आहे. कधी शरद पवारांकडे तर कधी अपक्ष म्हणून सोपल हे आजवर सात वेळेस आमदार झालेत. म्हणजेच बार्शीच्या राजकारणात त्यांनी पस्तीस वर्ष आमदारकीचं मैदान मारले. आपल्या भाषणाच्या शैलीतून सोपल हे सर्वांना जवळचे वाटतात. एकोणीसशे पंच्याऐंशीला सुरू झालेला आमदारकीचा प्रवास हा दोन हजार चोवीस उजाडलं तरी आणखी चालूच आहे. त्यांनी यंदाच्या निवडणुकीत तेल लावलेला पहिलवान म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या आमदार राजाभाऊ राऊतांना चितपट करत पराभूत केले. वयाच्या पंचाहत्तरीत देखील तरुण राजाभाऊ राऊतांना पराभवाचं पाणी पाजले. Dilip sopal वयाचे जरी पंच्याहत्तर वर्षांचे असले तरी त्यांच्या स्वभावाचा मिश्किलपणा हा तारुण्यावस्थेतील आलेल्या तरुणासारखाच आहे. त्यामुळे बार्शीचे आमदार Dilip sopal हे आता निवडणुकीच्या रिंगणातून केव्हा थांबतील हे त्यांना आणि त्यांच्या मतदारांनाच ठाऊक असेल. यानंतरचा तिसरं नाव येतं ते म्हणजे ganesh naik यांचं. एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिल्यांदा शिवसेनेतून आमदार झालेले ganesh naik हे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जायचे. ठाणे जिल्ह्यातील ऐरोली मतदारसंघातून ते आमदार म्हणून निवडून येत असायचे. त्यानंतर दोन हजार चोवीसला त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. पुढे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात राज्यात कॅबिनेट मंत्री म्हणून देखील ganesh naik यांनी काम केलं. दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत ते ऐरोली मतदारसंघातून आमदार बनले. अगदी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील ganesh naik हे वयाच्या पंचाहत्तरीत ऐरोली मतदारसंघातून सहाव्यांदा आमदार बनले आहेत. या वयात देखील मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत ganesh naik हे आग्रहाची भूमिका घेत असतात. संपर्काच्या बाबतीत गणेश नाईकांचा हात ठाणे जिल्ह्यात कोणीही धरू शकत नाही. पण तरीही या वयात गणेश नाईकांना आमदारकीशिवाय करमत नाहीये असंच म्हणावं लागेल. यानंतरचे चौथे आमदार आहेत ते म्हणजे Ravi Sheth Patil. रायगड जिल्ह्यातील पेण मतदारसंघातून रविशेठ पाटील हे भाजपकडून आमदार म्हणून निवडून आले आहेत. दोन हजार एकोणीसच्या पूर्वी त्यांनी काँग्रेसची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला. पुढे ते दोन हजार एकोणीसला भाजपकडून आमदार देखील झाले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत परत भाजपने रविशेठ पाटील यांना उमेदवारी दिली आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून आले. रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते म्हणून रविशेठ पाटलांना ओळखलं जातं. त्यांनीही राजकारणात बरीच वर्ष गाजवली आहेत. त्यांनाही आमदारकीचा या वयात काही मोह सुटताना दिसत नाहीये. नंतर शेवटचं नाव येतं ते म्हणजे prakash bharsakale यांचं. अकोट मतदारसंघातून सलग चार वेळेस भारतीय जनता पार्टीकडून आमदार म्हणून निवडून आलेले आमदार म्हणजेच prakash bharsakale. राजकारणाची सुरुवात भाजपमधून करत तब्बल वीस वर्ष अकोटची आमदारकी भारसाकळेंनी भूषवली आहे. विदर्भातील महत्त्वाचे नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं.
आमदार prakash bharsakale यांनी पक्षातील तरुण उमेदवाराला संधी न देता स्वतःच वीस वर्षांपासून ते अकोटचे आमदारकी भूषवत आहेत असा आरोप देखील त्यांच्यावर होत असतो. पण वयाच्या पंचाहत्तरीत देखील मतदारसंघात त्यांचा इतका जनसंपर्क हा कुठल्याच उमेदवाराकडे नाहीये, हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. म्हणूनच आजवर अकोट मतदारसंघात त्यांच्यासमोर विरोधक तयार झालेला नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.